नमस्कार, नाव विद्या लांडे. तर इथिकल सक्सेस एज्युकेशन सिस्टम इंडियामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आळंदी या ठिकाणी आली आहे. तर आपल्या सनेज कंपनीच्या प्रोडक्टचा खूप सुंदर असा रिझल्ट आलाय. तर कोणाला रिझल्ट आलाय, कशासाठी रिझल्ट आलाय, तर आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. नमस्कार, नाव काय मॅडम?
नमस्कार. वत्सलाबाई पवार.
ओके. आणि आपले सनेज कंपनीचे प्रोडक्ट्स वापरण्याच्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता?
गुडघे दुखत होते, परत थायरॉइड होता.
थायरॉइड पण होता आणि गुडघे पण दुखायचे.
हो.
ओके. आणि आपले प्रोडक्ट्स तुम्ही यूज केले, अकाई सोना, अजून टॅबलेट वेगवेगळ्या यूज केल्या.
आकाई सोना, ते आपले टॅबलेट.
ओके.
हो.
आणि मग तुम्हाला कसा रिझल्ट आला किंवा किती दिवसात रिझल्ट आला?
आला दोन तीन महिन्यात रिझल्ट आला.
दोन तीन.
ऑपरेशन सांगितलेलं होतं थायरॉइडचं, ते पण कॅन्सल झालं.
थायरॉइडचं. ओके. गोळी वगैरे चालू होती का थायरॉइडची?
नाही नाही, आपल्या या आकाई सोनाने झालं.
गोळी वगैरे नाही. ह्याच्या अगोदर गोळी चालू होती तुमची?
नाहीच.
नव्हती चालू. मग डॉक्टरांनी ऑपरेशन कसं सांगितलं डायरेक्ट?
मी माझ्या हृदयाच्या धडधड होती म्हणून मी दवाखान्यात गेलेले चेकअपला, तेव्हा त्यांना ते दिसलं, ते म्हणाले की ऑपरेशन करा.
चेकअपला गेले. ओके. आणि तुमच्या इथं सूज पण होती, बरोबर?
हा, मग तेवढ्यात तुम्ही भेटले, त्याच्यानंतर मला ही आकाई सोना भेटली.
बर. हो,
आकाई सोना खाल्ल्यानंतर ते कमीच झालं, ऑपरेशन कॅन्सल झालं.
पूर्ण. मग आता तुमचं थायरॉइडचं वगैरे सगळं नॉर्मल?
थायरॉइडचं नॉर्मल आहे, गुडघे नॉर्मल आहे, हे सगळं चांगलं ओके,
ओके. मग तुम्ही खुश आहात का आपले प्रोडक्ट्स वापरून?
मस्त, एकदम खुश.
आणि घरात कोणी कोणी प्रोडक्ट यूज केले किंवा अजून कोणाला रिझल्ट आला?
जावयांना दिलं, जावयांना ते पोट मोठे जाडे होते, त्यांच्यासाठी एक ते आपले किट घेतलेलं, त्या किटमुळे हा मेलेडे घेतले, त्याच्याने ते बारीक पण झाले आणि त्यांच्या हातावरच्या गाठी पण गेल्या.
हा, मेडोलाइट घेतलं होतं. बर.
हे दुसरा रिझल्ट. आम्ही दोघं पण चांगले झालो त्याच्यापासून.
हा, हो.
परत माझ्या मुलीला सहा वर्ष मूल नव्हतं,
बर बर. लग्नाला सहा वर्ष झाले.
लग्नाला सहा वर्ष झाले. मग मी तुमच्याकडूनच ते औषध घेतलं, काय तिचं आता नारीप्रिया, आकाई सोना नारीप्रिया घेतलं, त्याच्यावर आता तिला पाचवा महिना आहे.
अकाई सोनाने नारी प्रिया. बर बर. अरे वा वा, छान, जबरदस्त. खूप मग एकदम आनंदी वातावरण आहे.
हा एक रिझल्ट आला. म्हणजे आमच्या घरचे तीन रिझल्ट आहेत.
हा हा.
आणि माझ्या शेजारीच्या पोरगीला पण एक मी असंच दिलेलं होतं, तिला पण आता मुलगी झाली, तिला पण दोन वर्ष मूल नव्हतं.
ओके ओके. बर बर बर. म्हणजे बघा, पाहायला गेलं
आमच्या सनेने ही दोन चार कामं तर आमची चांगली केली आहेत.
चांगले केलेत, खुश आहेत तुम्ही.
एक नंबर आहे, एक नंबर.
ओके. बघा, पाहायला गेलं तर मॅडमला कुठलं कुठलं रिझल्ट आलाय त्यांच्या स्वतःच्या थायरॉइडसाठी, गुडघेदुखीसाठी, त्याच्यानंतर जावयांना पण मेडोलाइटने रिझल्ट आलाय वेट लॉससाठी, त्याच्यानंतर मुलीला प्रेग्नन्सीसाठी, आणि अजूनही त्यांनी शेजारच्यांना दिलेले त्यांना पण प्रेग्नन्सीसाठी रिझल्ट आलाय. म्हणजे खूप सुंदर असे रिझल्ट आले, बरोबर ना?
हो,
आणि तुम्हाला काय वाटतंय, इतरांना काय सजेस्ट कराल की बाकीच्यांनी घेतले पाहिजे की नाही घेतले पाहिजे?
खूप सुंदर आहे. सगळ्यांनी प्रत्येकाने विश्वास ठेवून घ्यावा आणि यातून चांगले व्हावं.
ओके. तर तर तुम्ही पण आपले सनेजचे प्रोडक्ट्स वापरू शकता आणि तुमची हेल्थ चांगली ठेवू शकता. Health, wealth and happiness.